उपचार अद्याप सुरू आहेत आणि माझी तब्येत सुधारते. पूर्ण सुधारायला अजून थोडा वेळ लागेल. एक महिन्यापेक्षा जास्त काळ मी कैदखान्यात आहे, घरच्या आणि इस्पितळाच्या. माननीय उद्धव ठाकरे यांचं माझ्यावर बारीक लक्ष आहे, मी कुठे बाहेर पडतो का, काय करतो. आताही त्यांची परवानगी नाही, पण तरी आपण सगळे आलात. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत. थोडं तब्येतीमध्ये सुधारणा होते आहे, यापुढे ते अजून होईल. उपचार फार कठोर असतात, आजारापेक्षा उपचार भयंकर असतात, पण ते चालू आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे, मी जे म्हणालोय की डिसेंबर नंतर मी पूर्ण बरा होऊन येईन. बोला, आपल्याला काय? डॉक्टरांना पूर्ण विश्वास आहे. डॉक्टरांची जी टीम आहे आमची, प्रमुख डॉक्टर आहेत मुंबईतले, तर ते उपचार करतायत आणि रेडिएशनचा जो एक मुख्य भाग आहे तो संपलेला आहे. इतर काही उपचार सुरू आहेत, रिकव्हरी सुरू आहे चांगल्या प्रकारे. पण माझ्यासारखा माणूस स्वस्थ बसू शकत नाही. जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये मी 100% संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो.